सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. कोरोची जिल्हा परिषद आणि तारदाळ कोरोची पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लाडकी बहीण सन्मान सभा तारदाळ गावात पार पडली. यावेळी लाडकी बहीण योजनेला विरोध करत योजना बंद पडावी यासाठी अनेक लोक कोर्टात गेले, मात्र कुठलाही मायकालाल आला तरी ही योजना बंद होणार नाही असं आश्वासन देखील सभेत बोलताना शिंदे यांनी दिलं. कोरोची जिल्हा परिषदेसाठी महायुतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून सानिका आवाडे या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत, तर तारदाळ कोरोची पंचायत समितीसाठी महायुतीकडून सनी ओऊळकर आणि प्रियांका खोबरे या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात बोलताना सांगितलं की ज्या उमेदवारांच्या मागं महिला त्यांचा नंबर पहिला असं समीकरणच सर्व निवडणुकीत बनलं असून आधी नगरपालिका, मग महानगरपालिकामध्ये महायुतीनं झेंडा लावला आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये लावणार. या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत. कार्यकर्त्यांनी नेत्यांना निवडून आणलं, आता आमची जबाबदारी असल्यानं सर्व सभांना नेते मंडळी आवर्जून जात आहेत असं सांगितलं. त्याचबरोबर मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षांमध्ये लेक लाडकी लखपती योजना, लाडकी बहीण योजना, रोजगार, उद्योग, लोकाभिमुख कल्याणकारी योजना आणल्या. मात्र यावेळी विरोधकांनी अनेक वेळा या योजना बंद पाडण्याचा प्रयत्न केला. लाडकी बहीण योजनेला विरोध करत योजना बंद पडावी यासाठी अनेक लोक कोर्टात गेले, मात्र कुठलाही मायकालाल आला तरी ही योजना बंद होणार नाही असं आश्वासन देखील सभेत बोलताना शिंदे यांनी दिलं. महायुती सरकारनं आपल्या नावाच्या पुढं आईचं नाव लावायला सक्ती केली, याचा अर्थ आम्ही महिलांना सक्षम करण्याचं आणि मानाचं स्थान दिलं. तर येत्या काळात लाडक्या बहिणींना लखपती करण्याचं काम आम्ही करणार असून तुम्ही सर्व मतदारांनी महायुतीला निवडून द्यावं. महायुतीला मत म्हणजे विकासाला मत असं प्रतिपादन त्यांनी केलं. दरम्यान माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांनी तीनही उमेदवार उच्च शिक्षित आहेत, सर्वांच्या मागं राजकीय वारसा आहे. मला आणि माजी आमदार प्रकाश आवाडेंना विद्यमान आमदार राहुल आवाडे यांनी निवृत्त केलं असलं तरी देखील आम्ही अजून सक्रिय आहोत.
विरोधकांनी आजवर आमच्या सरकारवर टीका केली, मात्र लाडकी बहीण आणि महिलांना एस टीमध्ये सवलत बंद होणार नाही असं प्रतिपादन त्यांनी केलं. दरम्यान माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी जोपर्यंत महायुतीचं सरकार या राज्यात आहे तोपर्यंत सगळीकडे फक्त विकास आणि विकासच होणार आहे, त्यामुळं महायुतीला भरघोस मतांनी निवडून द्यावं असं मत व्यक्त केलं. माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तारदाळ गावात जलजीवन अंतर्गत पाणी योजना मंजूर केली आणि इथून पुढं आणि इथून पुढं आपले उमेदवार या मतदारसंघात दररोज पाणी मिळवून देणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. कोरोची जिल्हा परिषद उमेदवार सानिका आवाडे यांनी महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे, जिल्हा परिषद शाळांसाठी विविध सुविधा, त्याचबरोबर मायक्रो प्लॅनिंग करून या परिसरात बदल घडवून आणण्यासाठी मी निवडणूक लढवतीये. दिल्लीमधला विकास गल्लीत आणण्यासाठी तुम्ही आम्हाला विजयी करावं असं मत व्यक्त केलं. पंचायत समिती उमेदवार सनी ओऊळकर यांनी मतदारसंघातील गावांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही या निवडणुकीत उतरलो आहे. त्याचबरोबर आम्ही तिघेही उच्च शिक्षित असल्यानं पूर्ण मायक्रो प्लॅनिंग करून या गावांचा विकास करणार असून याचा परिसरातील सर्वच मतदारांना फायदा होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. पंचायत समिती उमेदवार प्रियांका खोबरे यांनी महिला राखीव आरक्षण पडल्यानं आम्ही निवडणूक लढवत आहोत, तसंच महिलांचा लाडका भाऊ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बहिणींना आशीर्वाद देण्यासाठी आज मतदारसंघात आलेत, त्यामुळं आमचा विजय निश्चित आहे असं मत व्यक्त केलं. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार सुरेशराव हळवणकर, प्रकाश आवाडे, जयसिंगपूर नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच यशवंत वाणी, विशाल पवार, संतोष भोर यांसह विविध मान्यवर उपस्थित होते.